चहा चालेल ना?
हो चालेल ना.
अं, चहा चालेल.
चहा चहा प्यायला टपरीवाला काय चहा प्यायला? अरे दादासाहेबांच्या घरी आलात ना तुम्ही, आम्ही गर्भ श्रीमंत, जरा काही चांगलं मागा. अरे इज्जत घालतो का माझी तू?
काय मागायचं रे?
पनीर चिल्ली मग paneer chilli.
Paneer chilli.
Paneer chilli paneer chilli दळभाद्रे हॉटेलमध्ये आला का तू? घरी शेळा बेसन खातो इथं पनीर चिल्ली मागतो. पनीर चिल्ली सुचती वय तुला?
माझ्या काळजाची तार आज छेडली
थोडे श्रीमंत लोक दिसले नाहीत की लगेच माज देवणी करता तुम्ही. मागा काय मागायचंय ते.
कशी.
मला नाही खायचं बाबा हे खायचे नाव खाली मला मारू लागले.
यही नहीं, अभी और सुनिए।
ए गप्पे छोटू यांना गुलाबजाम वगैरे आण रे काहीतरी
छोटू हे काय आहे?
गुलाबजामुन.
अरे पण ह्यात गुलाबजामुन कुठे आहे?
गुलाबजामुन तयार नाही झाले म्हणून पाक तयार झाले, लगेच पाक घेऊन आलो.
आम्हाला काय एवढी काही नव्हती, आम्ही थांबलो असतो.
हा.
दूध आणायचं, ते दूध तापवायचं, त्याच्यानंतर खवा मळायचा, गुलाबजामुन तळायचे, तेव्हा कुठं गुलाबजामुन तुम्हाला भेटणार.
मग
मग काय, घ्या पाक पिऊन.
आईला तुझ्या बरोबर येतच नसतोय कधी, गरिबी नीट जातोय का माहित नाही.
अय गप्प पितो का नाही का आणू गोडा?
आईला मस्त पाक पिलंय, आता सकाळी नुसतं जिलेबी काढत असतो.
झालं ना सगळं आता निघता का नाही मग
अय ए, अरे तुम्ही काय वाटे घेऊन चालले का आता?
हे चल लवकर लवकर चल
चल चल चल. आलो काय ते दादा साहेब बडा बडा वातावरण डुंगण खायला आता काम आहेत सगळी
बरोबर आहे.
या ते दादासाहेबांचं घर कुठे आहे रे?
अबे ते तिकडे आहे ते.
ते आहे का?
हा, काय रे तुझं काय काम आहे?
त्यांनी मला पाहुणचाराला बोलावलंय.
अरे बाबा नको जाऊ, ते लय येडे पाहुणचाराच्या नावाखाली बेदाम मारते लय येडे ते, त्याच्याकडे नको जाऊ, लय भिकारी ते, नको जाऊ त्याच्याकडे.
हा का काय दादासाहेब, येऊ का?
या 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 सर या.
काय मग, काय चाललंय?
या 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 मस्त मजेत, बसा बसा.
दादासाहेब, मागाशी तुमच्या घरी आले ते कोण होते?
आलते ते असेच पाहुणचाराला बोलवलेलं, गावातलेच पोरं होते आपल्या.
नाही, ते तुमची जरा बदनामी करत चालले होते जरा.
काय म्हणले?
अहो ते तुमच्याबद्दल.
काय ते दादा साहेब बडा बडा वातावरण डुंगण खायला आता काम आहेत सगळी.
काय तुझं काय काम आहे अरे बाबा नको जाऊ ते लय येडे पाहुणचाराच्या नावाखाली बेदाम मारते लय येडे ते, त्याच्याकडे नको जाऊ लय भिकारी ते नको जाऊ त्याच्याकडे.
त्यांनी मला पाहुणचाराला बोलावलंय.
असं आहे का छोटू त्या फाडकांना पटकन माझ्या पुढा.
दादासाहेब काय झालं आम्हाला सोडा ना.
दादासाहेब मी तर आलो बी नव्हतो मला जाऊन द्या ना. ए अरे मला कशाला आणले इथं?
बहुतेक मी सगळं सांगितलेलं दिसते.
काय बोलत होता रे थांब आता तुझा पाक काढतो.
सोड.